भव्य रॅली व पथनाट्याने बदनापूरमध्ये जागतिक एड्स विरोधी दिन साजरा.
नमस्कार, मी डॉक्टर देवेश पाथरीकर. आज एड्स अवेअरनेस डे या निमित्तानं पाथ्रीकर कॅम्पसने एक भव्य रॅली व त्याप्रमाणे एक पटनाट्य ऑर्गनाईज केलेलं आहे. या ऑर्गनाईजमध्ये मी खरोखर मुलांचा सिंहाचा वाटा, त्याचप्रमाणे ज्या शिक्षकांनी यासाठी मेहनत घेतलेली आहे व संस्थेचे सहकारी, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आज खरोखर आज तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे आणि एक पॉझिटिव्ह अवेअरनेस पसरवण्यासाठी जे तुम्ही काम करत आहे, त्यासाठी मी सगळ्या टीमचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक आंतरराष्ट्रीय एड्स अवेअरनेस दिवसाच्या अंतर्गत आज निर्मल समाज प्रबोधन ट्रस्ट यांच्यातर्फे एड्स जनजागृती पथनाट्य आणि रॅली काढण्यात येत आहे. यामध्ये पाथ्रीकर कॅम्पस इथले फार्मसी, इंजिनिअरिंग आणि नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत, जेणेकरून ते लोकांमध्ये अवेअरनेस आणतील आणि ह्या आजारापासून लोक आपलं संरक्षण करू शकतील.
निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टतर्फे बदनापूर शहरात भव्य रॅली तसेच जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत तरुण पिढीने मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून एड्सविषयी जनजागृतीचा प्रभावी संदेश नगरवासियांपर्यंत पोहोचविला. पाथ्रीकर कॅम्पस बदनापूर अंतर्गत येणाऱ्या कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, institute of नर्सिंग, institute of मॅनेजमेंट, institute of फार्मसी, टिंकल स्टार school तसेच institute of इंजिनिअरिंग and technology या संस्थांमधील विद्यार्थ्यांनी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर देवेश दत्ताभाऊ पाथरीकर यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. एड्सविषयी जनजागृतीपर घोषणा देत ही रॅली पाथ्रीकर कॅम्पस येथून सुरू होऊन कृषी संशोधन केंद्र, महानुभाव आश्रम, नवीन बस स्थानक, संत सावता महाराज मंदिर, बालाजी मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाली. येथे उपस्थित नागरिकांच्या अभिवादनाने रॅलीचे स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात बदनापूरच्या तहसीलदार तेजस्विनी जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुरेश तापडिया व संस्थेच्या व्यवस्थापन सहाय्यक विद्या चित्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी एड्स प्रतिबंध व जनजागृतीवर आधारित प्रभावी पथनाट्य सादर करून उपस्थित ग्रामस्थांचे प्रबोधन केले.
या रॅली व पथनाट्याच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य डॉक्टर झेंडे ए पठाण, डॉक्टर आबेद शेख, डॉक्टर सुनील जायभाये, डॉक्टर पंकज कडू, डॉक्टर दीपाली पवार, प्राचार्य निशिगंधा देशमुख आदींनी महत्त्वपूर्ण परिश्रम घेतले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांचे उत्साहात आयोजन पार पडले. या उपक्रमातून बदनापूर शहरात एड्सविषयी जागरूकता वाढविण्यास मदत झाली असून सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव दृढ करण्यात आली.